नमस्कार मित्रांनो, 60 meter road front, gated community, children park, club जशा अनेक कम्युनिटीज असलेला आज हा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथील निसर्ग लॉन्सच्या अपोजिट. या प्रोजेक्टमध्ये आपण घेऊन आलो आहे 3 BHK 1188 square फीटचा प्रशस्त असा फ्लॅट. या फ्लॅटमध्ये आपल्याला एक कॉमन वॉशरूम, त्याचबरोबर तीन बेडरूम तयार झाले. त्यातले दोन बेडरूम ही मास्टर बेडरूम असणार आहे. डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन देण्यात आलेले आहे. किचनला ड्राय बाल्कनी, अम्युनिटीजमध्ये CCTV, security cabin, त्याचबरोबर आपल्याला क्लब हाऊस, नाना नानी पार्क, चिल्ड्रन पार्क अशा बऱ्याचशा अम्युनिटीज विथ अलॉटेड पार्किंग सगळं काही मिळणार आहे. तेही फक्त आणि फक्त 55 लाख रुपये, निगोशिएबल. इथे आपण बेडरूमची साईज बघू शकतात मित्रांनो. बेडरूम ही अतिशय प्रशस्त साईजमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आजच तुमच्या स्वप्नाचे घर बुक करा.